जोगेश्वरी पूर्व बांद्रेकरवाडीतील श्री समर्थ विद्यालयात यंदाची आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरी झाली. सकाळपासूनच शाळेच्या प्रांगणातून निघालेली प्रभात फेरी आणि दिंडीमुळे संपूर्ण परिसर विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमला. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माई आणि संतांची वेशभूषा केली होती. टाळ, मृदुंग, अभंग, जयघोष आणि गाण्यांनी वातावरण अगदी पंढरपूरसारखं झालं होतं. येणारे जाणारेही थांबून भक्तिभावाने दिंडी पाहत होते आणि दिंडीत सामील होत होते. विद्यार्थ्यांनी गोड आवाजात अभंग सादर केले. सगळीकडे भक्तीचा आणि उत्साहाचा संगम दिसत होता. शाळेच्या शिक्षकांनी आणि मान्यवरांनी आणि स्थानिकांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. टाळ मृदुंगाच्या गजरात, विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषात अख्खा परिसर भक्तिमय झाला होता. दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही श्री समर्थ विद्यालयात आषाढी एकादशी अत्यंत भक्तिभावाने आणि जल्लोषात पार पडली. विद्यार्थ्यांच्या अभंगांनी, दिंडीने आणि भक्तिभावाने सर्वांचं मन जिंकलं. हा सुंदर सोहळा अनुभवायला मिळाला, त्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. पंढरपूरची छाया इथेच अनुभवायला मिळाली.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.